राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी एफआरपी देण्याच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची तयारी आहे, असं राज्य शासनानं स्पष्ट केलंय. मात्र त्यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या अपिलातील अंतिम निर्णय ग्राह्य धरला जाईल, अशी शासनाची भूमिका आहे. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून दिली जाणारी एफआरपी एकरकमी देण्याचा नियम आहे, तरीही साखर कारखाने टप्प्याटप्प्यानं एफआरपी देतात. त्याच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी उच्च न्यायालयातील लढाई जिंकली. एफआरपी एकरकमी दिलीच पाहिजे, केंद्र सरकारच्या नियमांची मोडतोड करण्याचा अधिकार राज्य शासनाला नाही, असं उच्च न्यायालयानं निकालात म्हटलं आहे. त्यानंतर सहकार विभागानं आदेश काढत एकरकमी एफआरपीच्या कायद्याची राज्यात अंमलबजावणी केली जाईल, असंही स्पष्ट केलं. मात्र सर्वोच्च न्यायालयातील अपिलातील अंतिम निर्णयाला बांधील राहूनच या आदेशाची अंमलबजावणी केली जाईल, असं सहकार विभागानं आदेशात लिहिलं. त्यामुळे राज्य शासन सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याच्या भूमिकेवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आपण याआधीच सर्वोच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल केलंय आणि यापुढची कायदेशीर लढाईसुद्धा आपण जिंकू, असा विश्वास शेट्टी यांनी व्यक्त केला आहे.